ओम शांती. प्रजापिता brahmakumaris ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये मूल्य शिक्षण आधारित जे काही कोर्सेस चालू आहेत ते आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, येणाऱ्या भावी पिढ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. मी कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून सेवा देत असताना ह्या गोष्टी मला नितांत गरजेच्या वाटतात आणि दरवेळेस कुठल्या ना कुठल्या कारणास्तव आम्ही ह्या गोष्टींना विद्यार्थ्यांसमोर प्रमोट करत असतो की समजा माझा मू विद्यार्थी मूर्ती घडवतो आहे तर त्याच्याकडे माती आणि पाणी हे गोष्टी असतातच, तर त्याच्यासोबत त्याचे व्हिजन, मूल्य त्याने जर त्याच्यात ॲड केलं तर येणारी कलाकृती ही खूप अप्रतिम होते. ह्या अनुषंगाने मूल्य शिक्षण हे इतर जीवनातसुद्धा फार गरजेचे असतं असं मला वाटतं. ओम शांती.